नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिका तेजोनिधी सुभाषचंद्र याचा दहावा भाग आता सादर करत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की सुभाषबाबू मॉस्कोहून विमानानं बर्लिनला आले आहेत आणि आता हिटलर कसा प्रतिसाद देतोय हे पाहायचं आहे. युरोपच्या भूमीवरून भारतीय स्वातंत्र्य संग्राम चालवणं किती जड जाईल हे सुभाषबाबू पुरेपूर जाणून आहेत. पण परिस्थिती आणि प्रतिसाद यांनी अशी वळणं घेतली आहेत की बर्लिनला यावंच लागले. हिंदुस्थानचा स्वातंत्र्याचा अधिकार आम्ही मान्य करतो एवढीच घोषणा हिटलरनं करावी अशी सुभाषबाबूंची अपेक्षा आहे. कारण त्यावेळी इंग्लंडला जर्मनीनं हैराण केलं आहे. अशावेळी हिटलरच्या या घोषणेचा दबाव इंग्लंडवर येणार हे निश्चित घडलं असतं. शिवाय हिंदुस्थानातलं जनमानस अधिक हुरूपानं स्वातंत्र्य संग्राम चालवू शकलं असतं. हिटलरच्या साम्राज्यवादाचा सुभाषबाबूंना तिटकाराच आहे. हिटलरच्या दुर्गुणांचं त्यांना कधीच आकर्षण नाही. त्यावेळची जागतिक स्थिती आणि शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या योग्य राजकीय धोरणापोटीच सुभाषबाबू केवळ हिटलरकडे गेले. शिवाय चिखलामध्ये एकच सुंदर शिल्प दिसावं त्याप्रमाणे हिटलरचा प्रखर राष्ट्रवाद सुभाषबाबूंच्या देशभक्त नजरेत भरला होता. हिटलरच्या काळ्याकुट्ट जीवनात एकच प्रकाशबिंदू आहे आणि तो पाहण्याचं सामर्थ्य, दृष्टी सुभाषबाबूंनी दाखवली. तो प्रकाशबिंदू म्हणजे अत्यंत खचून गेलेल्या, भुईसपाट झालेल्या, मानहानीनं कोसळलेल्या जर्मन राष्ट्राला पुन्हा उभं राहण्याची, एवढंच नव्हे तर हाताला धरून चालवण्याची, एवढंच नव्हे तर दौड मारण्याची शक्ती देण्याची अद्भुत किमया, अद्भुत सामर्थ्य हिटलरनं दाखवलेलं होतं. या त्याच्या प्रखर देशाभिमानाचंच फक्त आकर्षण तेही योग्य प्रमाणात सुभाषबाबूंना आहे आणि ते त्यांनी जाहीरपणे सांगितले. हिटलरच्या कोणत्याही दुर्गुणाचं कौतुक कोणत्याही गरजेपोटी, अगतिकतेपोटी, खोटेपणानं वा हुरळून जाऊन, एवढंच काय प्रत्यक्ष मृत्यू समोर दिसत असतानाही सुभाषबाबूंनी केलेलं नाही. उलट त्याच्याच भूमीत जाऊन अयोग्य गोष्टीबद्दल धिक्कार करण्याचं सामर्थ्य सुभाषचंद्र बोस या सिंहानं दाखवलंय. दूध आणि पाणी वेगवेगळं ओळखण्याचं सामर्थ्य सुभाषचंद्र बोस या राजहंसानं दाखवलंय. सुभाषबाबूंना सुरक्षित वातावरणात राहून दोष देणाऱ्या नेत्यांनी ही त्यांची योग्यता कधी जाणण्याचा प्रयत्न तरी केला होता का?
ब्रिटनला बिनशर्त सहकार्य देण्याला आपणहून तयार होताना ब्रिटिशांचं साम्राज्यवादासाठीचं छळसत्र आणि नाझींचं क्रौर्य यात काहीच फरक नव्हता हे या नेत्यांनी ओळखलं तरी होतं का? असो, राजशिष्टाचारानुसार सुभाषबाबूंचा पावलोपावली योग्य मान तर राखला जात होताच, पण जर्मनीमध्ये वैयक्तिक आणि सरकारी पातळीवरही सुभाषबाबूंबद्दल एक आपुलकी व्यक्त केली जात होती. परराष्ट्र मंत्री रिबेनट्रॉप यांचे सहाय्यक विल्यम केपलर यांच्याशी सुभाषबाबूंचं पहिलं बोलणं झालं. डॉक्टर धवन हे सुभाषबाबूंबरोबर बर्लिन परिचयाचं होईपर्यंत चोवीस तास असणार आहेत. हॉटेल एक्सलेशियर आणि नंतर हॉटेल एक्सप्लेंड या अलिशान हॉटेल्समध्ये जर्मन सरकारनं त्यांची उत्तम व्यवस्था केली आहे. पण सुभाषबाबू पूर्ण जमिनीवर आहेत. हुरळून जाणं वा घातक संकोच बाळगून राष्ट्रहिताचं भान सुटणं असं त्यांच्याकडून कधीही झालेलं नाही. अर्जुनाला जसा पक्षाचा फक्त डोळा दिसत होता, तसं फक्त राष्ट्रहित एवढंच ध्येय सुभाषबाबू ठेवून व्यवहार, वागणं, बोलणं करत होते. मात्र त्यांच्या उपजत सौहार्दाचा मुलामा सगळ्या वागण्यावर जरूर आहे. तसंच सुभाषबाबू अजून अर्लांदो माझोता या नावानंच इतरत्र वावरतायत. तुम्ही इथं पोचल्याचं जाहीर करायचं का, असं जर्मनीनं त्यांना विचारलंसुद्धा. पण बोलणी असफल होऊन परत जायची वेळ येण्याची शक्यताही सुभाषबाबू पूर्ण जाणून आहेत. किती दूरदृष्टी, किती संयम! कुठेही उतावीळपणा नाही. शांतपणे वाहणारा गंभीर सामर्थ्यवान प्रवाहच म्हणजे त्यांचं जीवन जणू. नऊ एप्रिलला जर्मन जर्मन सरकारी प्रतिनिधींच्या मागणीनुसार सुभाषबाबूंनी लेखी निवेदन सादर केलं. जर्मनीच्या दृष्टीनं इंग्लंडचा निर्णायक पराभव झाल्यावरच युद्धसांगता होऊ शकते. या उद्दिष्टपूर्तीसाठीही हिंदुस्थान जर्मनी परस्पर सहकार्य जरुरीचं आहे. या भूमिकेसह चौदा पानी निवेदन सुभाषबाबूंनी सरकारला सादर केलं. जर्मन भूमीवर पाय ठेवल्यावर अवघ्या काही दिवसात नऊ एप्रिलला हे निवेदन सादर करण्याची तडफ चकित करणारी होती. त्यात सुभाषबाबूंनी केलेल्या मागण्या त्यांचं राजकारण धुरंधरत्व आणि तळमळ स्पष्ट करतात. पहिली मागणी अशी होती की बर्लिनमध्ये स्वतंत्र हिंदुस्थानचं हंगामी सरकार स्थापलं जावं. जर्मनी विजयी झाल्यास हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याची घोषणा लगेच केली जावी असा करार दोन्ही देशात व्हावा. या मदतीबद्दल हिंदुस्थानात जर्मनीला काही खास सवलती दिल्या जातील. जर्मन मित्रराष्ट्रांमध्ये हंगामी सरकारच्या वकिलाती सुरू कराव्यात.
या सरकारचे आदेश जनतेला कळण्यासाठी स्वतंत्र नभोवाणी केंद्र स्थापलं जावं. हिंदुस्थानातील उठावाला मदत होण्यासाठी अफगाणिस्तानमार्गे हिंदुस्थानात आवश्यक साधनं पाठवली जावीत. अडीच लाख ब्रिटिश सेनेपैकी फक्त सत्तर हजार इंग्रज आहेत. त्यांच्याशीच शेवटचा मुकाबला करावा लागणार. म्हणून किमान पन्नास हजारचं सेनादल हंगामी सरकारला उभं करावं लागेल. त्याला आधुनिक शस्त्रास्त्र तूर्त जर्मनीनं पुरवावीत. हिंदुस्थान स्वतंत्र झाल्यानंतर हा पूर्ण खर्च परत केला जाईल याची हमी सुभाषबाबूंनी घेतली. सुभाषबाबूंच्या या मागण्यांमध्ये इतकं अचूकपण होतं की अभ्यासू राजकारणीही अवाक् झाले. ही सुभाषबाबू जर्मनीच्या वाटेवर असल्यापासून त्यांच्याबद्दलचा गुप्त अहवाल तयार करण्याचं जर्मन सरकारचं काम बारकाईनं चालू आहे. अनेक बाजूंनी एक उत्कृष्ट माणूस, एक सच्चा देशभक्त, अफाट साहस, अफाट लोकप्रियता, हिंदुस्थानात काही करून दाखवेल तर हाच एक माणूस असे अहवाल सुभाषबाबूंबद्दल हिटलरपर्यंत पोचले. ज्या जर्मनीमध्ये हिटलरच्या आदेशाशिवाय वाराही वाहायला भीत असे, त्या जर्मनीमध्ये सुभाषबाबूंना अत्यंत चांगली वागणूक मिळाली याचं कारण त्यांचं व्यक्तिमत्व आहे.